मराठा आरक्षणाबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी नोंदीच्या आधारे सगळे सोयऱ्यांना आरक्षण देणारा कायदा पारित करण्यात यावा या मागणीवर ते ठाम असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाबद्दल आरक्षणाबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
विशेष अधिवेशन अ, बोलवलंय. मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासाठी ओबीसी किंवा इतर आ- कुठल्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या कसोटीवर आणि चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासंदर्भात उद्या विशेष अधिवेशन सरकारने घेतलेलं आहे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांच्या दाखल्याच्या आधारावर सगळे सोयऱ्यांना देखील आरक्षण देणारा कायदा पारित करण्यात यावा या मागणीवर ते ठाम आहेत. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारले असता त्यांनी मराठा आरक्षणाबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.